जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग साधना संघ आणि वणी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने वणी या ठिकाणी दिव्यांग जनजागृती आणि मार्गदर्शनपर शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरात विविध क्षेत्रात यशस्वी आणि प्रेरणादायी ठरलेल्या दिव्यांग बांधवांना दिव्यांग गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त वणी ग्रामपंचायत, पंचायत समिती दिंडोरी आणि दिव्यांग साधना संघ यांच्या संयुक्त विद्यमाने खंडेराव मंदिर पटांगणात दिव्यांग गौरव पुरस्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिव्यांग साधना संघाचे अध्यक्ष मच्छिंद्र मोरे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रकांत हजारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, सामाजिक कार्यकर्ते रविकुमार सोनवणे, गुरुदत्त पतसंस्थेचे चेअरमन भास्करराव फुगट, ॲडव्होकेट फरहाद खान पठाण, मीना पठाण, ग्रामविकास अधिकारी संजय देशमुख, ग्रामपंचायत सदस्य किरण गांगुर्डे, जगन वाघ, अमोल चोथवे, दिगंबर पाटोळे, विकास दशपुते आदींची उपस्थिती होती. उपस्थितांचे प्रास्ताविक दिव्यांग साधना संघाचे जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र मोरे यांनी केले. दिव्यांग गौरव पुरस्कार देण्याबाबतची दिव्यांग साधना संघाची भूमिका सांगितली. यावेळी विविध क्षेत्रात कार्यरत राहून प्रगती करणाऱ्या दिव्यांग आणि गुणवंत विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरव प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रकांत हजारे, कृषी सहाय्यक नवीननाथ पवार यांनी दिव्यांगांसाठी असलेल्या शासकीय विविध योजनांची माहिती देऊन योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक सहकार्य करण्याचे आश्वासित केले. ॲडव्होकेट पठाण, रविकुमार सोनवणे, किरण गांगुर्डे, मीना पठाण यांनी दिव्यांगांसाठी घरकुल, स्वयंरोजगार विमा आदी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रशासकीय अधिकारी यांनी प्रयत्न करण्याचे मनोगतात व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मच्छिंद्र मोरे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन दशरथ महाले यांनी केले, तर उपस्थितांचे आभार विजय गांगुर्डे यांनी मानले. दरम्यान दिव्यांग साधना संघाच्या नवीन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमाचे आयोजन दिव्यांग साधना संघाचे तालुका अध्यक्ष दीपक भोये आणि संघटनेचे सचिव संतोष रोकडे, जयवंत लहारे, कमल बागुल, स्वप्नील गांगुर्डे आदींनी केले.
नमस्कार. आज तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन. जागतिक दिव्यांग हा जागतिक स्तरावर साजरा केला जातो. त्या अनुषंगाने आज आपली दिव्यांग साधना संघ Nashik तथा आपली वणी ग्रामपंचायत कसबे वणी यांच्या संयुक्त विद्यमाने आज वणी येथे दिव्यांगांच्या जागतिक दिनानिमित्त जनजागृतीवर मार्गदर्शन शिबिर तथा गुणवंत जे दिव्यांग बांधव आहे त्यांचे आपण गौरव सोहळा या ठिकाणी आपण पार पडलेला आहे आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम आज आपण वणी स्तरावर घेतला असून असंख्य दिव्यांग बांधवांनी जी हजेरी लावली होती आज उपस्थित होते. आणि या प्रसंगी आपले दिव्यांग बांधववर प्रेम करणारे, दिव्यांग सामाजिक बांधिलकी असणारे जे सामाजिक कार्यकर्ते ते सगळे उपस्थित होते. सगळे आमचे वणी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच तथा सर्व सन्माननीय सदस्य तथा आमचे सामाजिक कार्यकर्त्यांना आमचे रविभाऊ सोनवणे होते, आमचे पठाण वकील साहेब होते, आमचे सामाजिक संस्थेवर काम करणारे आमचे सर्व दशरथभाऊ माले देखील होते आणि असंख्य आमचे संस्थेचे पदाधिकारी यासोबत आज दिव्यांग साजरा केला, खूप आनंद वाटला. आणि ह्या ठिकाणी काम करताना अतिशय एक आनंदाची बाब म्हणजे ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले पंचायत समितीचे सहाय्यक बी डी ओ साहेब होते, हजरे साहेब होते. त्यांनी शासनाच्या निर्णय योजना या दिव्यांगांना त्यांनी मार्गदर्शन केलं, परंतु याच्यामध्ये खूप दिव्यांग हा सगळ्यात दुर्लक्षी आणि दुर् दुर्बळ घटक आहे. या घटकाला आपल्याला समाजाच्या मुख्य प्रवाह आणण्यासाठी व त्यांना त्यांचा अधिकार व न्याय व सन्मान जीवन देण्यासाठी हा दिन साजरा केला जातो. त्या माध्यमातून त्याचा हा संदेश दिला गेला जातो. यासाठी आज वणी स्तरावर कार्य करताना मला सगळ्यात प्रथम मी अभिनंदन करेल वणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय पाटील सर या कार्यक्रमाला भेट दिली आणि त्यांनी अतिशय मोलाचं प्रोत्साहनमय भाषण केलं, अतिशय प्रभावित झाले कार्यक्रम. प्रभावित त्यांनी दिव्यांगांना एक संधी दिला का तुम्ही शिका आणि उच्च शिक्षण घ्या, काय असं M P C U P C तर मला सांगा, मी तुम्हाला मदत करेल. असं एका आपले उपनिरीक्षक पोलीस खात्याचे अधिकारी सांगितले, त्याबद्दल मी त्याचं खूप खूप कौतुक करतो. दुसरी गोष्ट, आपल्या भारतामध्ये दोन कायदे आलेले अपंगाचे आतापर्यंत. पहिला कायदा एकोणीसशे पंच्याण्णव तयार झाला, अपंग अधिनियम, समान संधी, संपूर्ण सभा, हक्काचे संरक्षण, आणि दुसरा कायदा आताच आपल्या मोदी सरकारी काळामध्ये दोन हजार सोळा अपंग सुरक्षा. असे कायदे असून आपल्या भारतामध्ये किमान दहा टक्के जनता ही दिव्यांग असल्याचे सर्वे वर्ल्डचा. तर असं असताना ह्या कायद्याची अंमलबजावणी याची मुख्यतः प्रामुख्य जबाबदारी शासकीय अधिकाऱ्याची असते. मग ते कलेक्टर असो, जिल्हाधिकारी असो, तहसीलदार असो, प्रांत असो, या क्षेत्रात काही अधिकारी खूप चांगले असतात. माझा व्यक्तिगत अनुभव खूप सविस्तर असतात, पण आज मला ह्या दोन तीन डिसेंबर चोवीसच्या सादर करताना मला थोडी खंत व्यक्त करावी वाटते. आता दिव्यांग बांधवांकडून का दिंडोरी तालुक्याचे तहसीलदार तसं माननीय प्रांत साहेब यांना मी पत्र दिलं होतं आठ दिवस पूर्वी का दिव्यांग दिन आहे, आपण या या दिव्यांग दिन साजरा करून यांच्या काही अडीअडचणी असतात यांना आपण दुर्बल हा दुर्बल दुर्लक्षित घटक आहे, परंतु ते त्याचा ते स्वतः तर नाही आले, परंतु त्याच्या खात्याचा एकही व्यक्ती येऊ शकला नाही. त्यामुळे ही मी दिव्यांग संस्थेकडून मी आज खंत आणि यांच्या बांधवाकडून मी नाराजी खंत निषेध करतो. कारण हे अधिकारी फक्त काही अधिकाऱ्यांना संविधान नाही, जे समाजातील अतिशय गोरगरीब दुर्बळ घटक, त्याहून अति दुर्बळ घटक म्हणजे दिव्यांग घटक, ज्यांना केवळ सहानुभूतीतून उपयोग नाही, ऑफिसला गेलो म्हणजे या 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 वसा असं योग्य नाही, त्यांना त्याच्या जो अधिकार, त्यांना जो न्याय, त्यांना समाजासाठी त्यांना जो न्याय मिळवून दिला पाहिजे, अशा अधिकाऱ्याची आज गरज आहे. परंतु आज आपल्याकडे काही अधिकारी असे बसलेत तर ते फक्त पैशासाठी मोठ्या ऑफिसचं काम करतात, फक्त पगारासाठी काम करतात, हे दुर्दैवाने म्हणावं लागतं. परंतु ठीक आहे, त्यांचं नीतिमूल्य त्यांच्यापाशी असो. आज मी त्यांचा नाही उपस्थित झाले त्यांना या अपंगाच्या वतीने मी त्यांचा हे हे करतो, नाराजी व्यक्त करतो. आणि आम्ही आमचा लढा दिव्यांगांच्या भविष्यामध्ये त्यांना न्याय हक्क मिळण्यासाठी, त्यांना समाजामध्ये मुख्य प्रवाह आणण्यासाठी ही संस्था त्याच्या संस्था कायमस्वरूपी काम करता येईल असा मी आज संदेश सर्व दिव्यांगांना देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.